नमस्कार, Rohini Home Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल मसाला पापड. सर्वांना खूप आवडतो, अगदी लहान मुलं तर मोठ्या माणसांपर्यंत. आणि हॉटेलमध्ये गेलं की सर्वात आधी आपण मसाला पापडचीच ऑर्डर देतो. तर हा मसाला पापड आपण न तळता बनवणार आहोत. त्याची चव अगदी तळलेल्या पापडासारखीच असते. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. हे मी मसाला पापडसाठी लागणाऱ्या सर्व पदार्थ हे कापून घेतलेत. इथे मी कांदा घेतलाय, लिंबू आहे, काकडी आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो आहे. टोमॅटो ज्यावेळी आपण कापतो त्यामधल्या सगळ्या बिया आणि जे पाणी असतं ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पापड हा नरम होणार नाही. तर आपण हे सगळं आता एकत्र करून घेऊया. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतलेला आहे आणि काकडी घेतलेली आहे. आणि वरतून आपल्याला फक्त थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सगळं छान एकत्र करायचं आहे. यामध्ये आपल्याला कुठलाही मसाला किंवा मीठ नाही टाकायचं आहे. जर आपण असं केलं, मीठ टाकलं तर याला पाणी सुटेल आणि आपला पापड जो आहे तो पटकन नरम होईल. त्यासाठी तर आता आपण इथे एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी सुरुवातीला चाट मसाला घेतला आहे, त्याच्यानंतर पाव चमचा मी आमचूर पावडर घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं चवीनुसार सैंधव मीठ घेतलं आहे आणि थोडं आपलं साधं मीठ घेतलं आहे. आणि हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर, चाट मसाला जर नसेल तर तुम्ही साधं सिंपल लाल तिखट टाकून बनवलं तरी देखील चालेल. तर पापड बनवण्यासाठीचा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण पापड तव्यावर फ्राय करून घेऊया. तर अगदी इथे मी चमचाभर तेल टाकलेलं आहे, अगदी थोडंसं, आणि आपण पापड घेऊन त्याला या पद्धतीने असं प्रेस करत पापड आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही तव्यावर तेल न टाकता पापडला दोन्ही बाजूने ब्रशने तेल लावलं आणि त्याला छान पोळीसारखा असा तव्यावर भाजून घेतलात तरी देखील हा पापड सरळच राहतो, वाकडा होणार नाही. आणि बघा आता थोडासा आजूबाजूला हा थोडा वळायला लागला आहे, वाकडा व्हायला लागला आहे, तर आपण याला पलटून घेऊया आणि पुन्हा काठांना थोडं प्रेस देऊन पापड जो आहे तो सरळ आपल्याला करून घ्यायचा आहे. सगळीकडे छान हलक्या हलक्या हाताने दाब देऊन आपल्याला पापड जो आहे तो मस्त छान भाजून घ्यायचा आहे. आता आपला पापड जो आहे तो दोन्ही बाजूने छान मस्त भाजून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी सरळ हा पापड भाजून झालेला होता. आता आपण दुसरा पापड सेम पद्धतीने पुन्हा भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत नसेल ह्या पद्धतीने तर तुम्ही तेलात तळूनसुद्धा पापड घेऊ शकतात, पण हा अगदी कमी तेलात होतो, खूप ऑइली होत नाही. आणि या पद्धतीने बनवला तर खाताना पापडाचा कच्चेपणा देखील जाणवत नाही.
तर आता आपण इथे पापड आपले दोन्ही भाजून झालेले आहेत. तर आता ॲसेंबल करून घेऊया. तर आपण जो मसाला बनवणार होता तो यावर आता अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे छान टाकून घ्यायचा आहे. दोन्ही पापडांवर आपण मसाला टाकून घेणार आहोत. मसाला सगळीकडे स्प्रेड करून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या कापून घेतल्या आहेत त्या आपल्याला सगळीकडे छान टाकून घेणार आहोत. दोन्ही पापडवर आपल्याला या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे मी काकडीचा वापर केला आहे. जर तुम्ही हा पापड उन्हाळ्यात बनवलात ना तर तुम्ही इथे कच्च्या कैरीचा देखील वापर करू शकता. खूप छान लागते, मस्त लागते. तर वरतून आपण थोडा मसाला अजून पुन्हा स्प्रेड केला आणि त्याच्यानंतर आपण इथे थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि मग इथे आपल्याला बारीक शेव जी आहे, नायलॉन शेव, ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. घरी अचानक पाहुणे जर आले आणि तुम्हाला झटपट काहीतरी स्टार्टर करायचं असेल तर ही रेसिपी सोपी आणि पटकन होणारी आहे आणि परफेक्ट हॉटेलसारखीसुद्धा होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमीत कमी एफर्ट्समध्ये ही रेसिपी आपली तयार होते. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून बघा, आपला मसाला पापड जो आहे तो खाण्यासाठी रेडी आहे. आणि तुम्ही पाहू शकतात हा पापड नरम पडलेला नाही, अगदी कुरकुरीत असाच राहिलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने जर बनवलात तर तुम्हाला हा मसाला पापड तुमचा छान टेस्टी असा रेडी होतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.